श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, 8 सप्टेंबरपासून पितृपक्ष हा चालू झालेला आहे. तर 8 सप्टेंबरपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत पितृपक्ष हा पाळला जातो. हा 15 दिवसाचा जो पंधरवाडा आहे पितृपक्षाचा, तर यामध्ये आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांना तृप्त करण्यासाठी आपल्याला काही नियम, काही गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या असतात. तर पहा, हा जो पितृपक्ष आहे तर या पितृपक्षामध्ये पितरांसाठी दर्पण, श्राद्ध आणि पिंडदान यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या जातात आणि यामुळे आपले पित्र प्रसन्न होतील आणि आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देतील. ज्या घरामध्ये पितृदोष लागलेला असतो त्या घरामध्ये पित्र हे अतृप्त असतात आणि त्या घराला पितृदोष लागल्यामुळं त्या घरामध्ये सुख, शांती, चैन हे सगळं काही जे आहे तर ते विस्कटून गेलेलं असतं. म्हणजे त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही राहत नाही. त्याचबरोबर आणि त्या घरातील सदस्यांना कोणत्याही गोष्टीमध्ये यश हे मिळत नाही. त्यामुळेच पहा, या पितृपक्षामध्ये पाळण्यासाठी काही नियम सांगितले गेलेले आहेत. पितृपक्षामध्ये शुभकार्य करणं हे सुद्धा पूर्णपणे वर्जित आहे आणि पितृपक्ष जो आहे तर तो फक्त पितरांना समर्पित केलेला आहे. त्यामुळे या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य जे आहे तर ते केले जात नाही. त्याचबरोबर काही ज्या पदार्थ आहेत किंवा काही भाज्या ज्या आहेत तर त्या या पितृपक्षामध्ये चुकूनही खाल्ल्या जात नाही. आणि जर ह्या ज्या काही भाज्या सांगणार आहे किंवा काही पदार्थ जे आहेत तर ते जर आपण कळत नकळत आपल्याकडून खाल्ले गेले तर आपले पित्र आपल्यावरती नाराज होत असतात आणि त्यामुळे आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणूनच आपल्याला काही पदार्थ असे आहेत, काही भाज्या अशा आहेत की त्या आपल्याला चुकूनही खायच्या नाहीत. तर अशा कोणत्या भाज्या आहेत की त्या आपल्याला चुकूनही खायच्या नाहीत, त्याचबरोबर आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम पितृदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, वर्षभरामध्ये हा जो पंधरवाडा आहे तर हा पंधरवाडा पितरांसाठी समर्पित आहे. हा 15 दिवसाचा जो काळ आहे तर तो पितरांसाठी असतो आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी लोक या पितृपक्षामध्ये त्यांचं श्राद्ध, दर्पण आणि पिंडदान करत असतात. तर पहा, या पितृपक्षामध्ये यमराज जे आहेत तर ते आपल्या पितरांना 15 दिवसासाठी पृथ्वीतलावरती पाठवत असतात.
आणि असं म्हटलं जातं की पितर त्यांच्या कुटुंबाकडे तृप्त होण्यासाठी जात असतात आणि कुटुंबियांनी जर त्यांचं दर्पण केलं असेल तर त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचं श्राद्ध जे आहे तर ते तिथीनुसार आवर्जून करावे. जर पित्र आपल्यावरती प्रसन्न झाले तर आपल्या आपल्या परिवारामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. आणि जर आपल्याकडून काही चुका जर या पितृपक्षामध्ये झाल्या तर हे पित्र आपल्याला अडचणीमध्ये देखील टाकू शकतात. आणि म्हणूनच काही पदार्थांचं सेवन जे आहे तर ते आपल्याला पितृपक्षामध्ये चुकूनही करायचं नसतं. असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये आपण जे श्राद्ध करतो त्यावेळेस आपल्याला कोणत्याही कच्च्या धान्याचं सेवन हे करू नये. आता तुम्हाला एक गोष्ट अशी लक्षात ठेवायची आहे की तुमच्या घरामध्ये पित्र आहेत आणि त्यांचं जे एखादं पित्र आहे आणि त्यांचं तुम्ही दर्पण करत आहात, श्राद्ध करत आहात, तर अशा वेळेस तुम्हाला मसूर डाळीचं सेवन जे आहे तर ते चुकूनही घरामध्ये करायचं नाही. असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये मसूर डाळ खाणं हे वर्ज्य मानलं गेलेलं आहे आणि म्हणूनच मसूर डाळीची भाजी ही तुम्हाला या पितृपक्षामध्ये करायची नाही आणि घरातील कोणाला सेवन देखील त्याचं करायचं नाही. त्याचबरोबर कांदा आणि लसूण म्हणजेच तामसिक पदार्थ या पितृपक्षामध्ये खाणे वर्ज्य मानले गेलेले आहे. म्हणूनच आपल्याला या पितृपक्षामध्ये कांदा, लसूण हे पदार्थ वर्ज्य करायचे आहेत. ज्यावेळेस तुम्ही पितरांसाठी नैवेद्य बनवणार आहात त्या नैवेद्यामध्ये देखील तुम्हाला कांदा आणि लसूण हा चुकूनही वापरायचा नाही. जर तुम्हाला संपूर्ण पंधरवाडा म्हणजेच या पितृपक्षामध्ये कांदा लसूण सेवन करणं टाळता येत नसेल तर किमान तुमचे जे पित्र ज्या दिवशी आहेत त्या दिवशी तरी या गोष्टी करणं टाळायचं आहे. आणि तुम्हाला या पितरांच्या ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये श्राद्ध आहे त्या दिवशी तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. तसेच पितृपक्षामध्ये ज्या भाज्या जमिनीमध्ये उगवतात म्हणजेच बटाटे असेल, बीट असेल, मुळा असेल, तर अशा जमिनीमध्ये उगवणाऱ्या ज्या भाज्या आहेत तर त्या या पितृपक्षामध्ये चुकूनही सेवन करायच्या नाही. त्याचबरोबर त्याचा नैवेद्य देखील आपल्याला पितृपक्षामध्ये नैवेद्य दाखवायचा नाही आहे. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये मांसाहार हा तुम्हाला प्रामुख्याने टाळायचा आहे. बऱ्याच वेळा गणपती विसर्जन झालं की लगेच दुसऱ्या दिवशी जे मांसाहार करतात तर ते लगेच मांसाहार करायला सुरुवात करतात, परंतु गणपती विसर्जन झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पितृपक्ष चालू होतो, त्यामुळे आपल्याला या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये मांसाहार करणं टाळायचं आहे. तसेच पितृपक्षामध्ये चणे आणि चण्यांपासून बनवलेले पदार्थ देखील खाणे अशुभ मानले जाते. तर ह्या काही पदार्थ ज्या आहेत, ह्या काही भाज्या आहेत तर त्या आपल्याला पितृपक्षामध्ये चुकूनही सेवन करायचे नाही. पंधरवाडा जो आहे हा जो पितृपक्षाचा तर हा फक्त पितरांसाठी समर्पित केलेला आहे. या काळामध्ये पृथ्वीतलावरती आपले पित्र जे आहेत तर ते येत असतात आपले पित्र हे आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच येऊन थांबलेले असतात आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा हा आपल्या पित्रांसाठी आवर्जून लावायचा आहे. आणि म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतात. आपण असा जो प्रकाश त्यांच्या रस्त्यामध्ये केला तर आपल्या रस्त्यामध्ये सुद्धा ते प्रकाश आणत असतात आणि म्हणूनच आपल्याला एक दिवा जो आहे तर आपल्या पित्रांसाठी लावायचा आहे. त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये एक चूक जी आहे तर ती तुम्हाला अजिबात करायची नाही आणि ती जी चूक आहे तर ती बऱ्याचशा घरांमध्ये चुकून केली जाते, म्हणजेच आपल्या पित्रांबद्दल वाईट अपशब्द बोलणे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपले जे पित्र आहेत तर त्यांच्याकडून आपल्या त्या काळामध्ये काहीतरी गोष्टी अशा घडलेल्या असतात जेणेकरून आपण त्यांना वाईट ठरवत असतो, परंतु आपल्याला या पितृपक्षामध्ये चुकूनही त्यांच्याबद्दल वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या बोलायच्या नाही, नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या बोलायच्या नाही. अशा काही गोष्टी जर आपण आपल्या तोंडातून काढल्या, वाईट शब्द जर त्यांच्याबद्दल काढले तर आपल्या घराला पितृदोष लागला जातो, ते आपल्याला दोष देत असतात. आणि जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची देवी देवता किंवा आपण खूप पारायण केले किंवा काही गोष्टी केल्या तरीसुद्धा आपल्या घरातील पितृदोष हा नाहीसा होत नसतो. आणि आपल्या घरामध्ये पहा, जेव्हा आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न असतील तेव्हा आपले जे देवी देवता आहेत ते देखील आपल्यावरती प्रसन्न राहतात. त्याचबरोबर तुम्हाला दररोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर सूर्यदेवांना जे अर्घ आहे, जल अर्घ आहे तर ते द्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. सूर्यदेवाच्या जे तांब्या आहे, जो जल तुम्ही घेतलेला आहे त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल सूर्यांना तुम्हाला अर्घ द्यायचा आहे. ज्यावेळेस आपण सूर्याला अर्घ देतो त्यावेळेस आपण खाली भांडं ठेवायचं आहे जेणेकरून ते पाणी त्या भांड्यामध्ये पडन, कारण सूर्याला जल दिल्यानंतर ते पाणी कुणीही ओलांडू नये असं म्हटलं जातं. म्हणूनच अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना घालून द्यायचं आहे. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांची सुद्धा या पितृपक्षामध्ये पूजा करावी असं म्हटलं जातं, कारण भगवान शिवशंकर जे आहेत ते पितरांची देवता मानली जाते. त्यामुळेच तुम्ही जर या पितृपक्षामध्ये तुम्हाला रुद्राभिषेक जर करणं शक्य असेल तर तो घरामध्ये करू शकता. या पितृपक्षामध्ये एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला या पितृपक्षामध्ये कुणाकडून कर्ज म्हणजे पैसे उसने घ्यायचे नाही किंवा स्वतःचे पैसे कुणाला उसने द्यायचे नाही, कारण पितृपक्षामध्ये कर्ज देणं किंवा कर्ज घेणं हे पूर्णपणे वर्ज्य केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये तुम्हाला चुकूनही झाडूची खरेदीही करायची नाही. तुमचा झाडू खराब झालेला असेल तर तो दुरुस्त करून घ्या, परंतु या दिवसामध्ये तुम्हाला झाडू खरेदी करायचा नाही. तसेच तुमच्या दारामध्ये एखादी व्यक्ती आली तर तुम्ही त्याचा अपमान करू नका, कारण पितर कोणत्याही रूपामध्ये तुमच्या दारासमोर येऊ शकता. त्याचबरोबर कोणतेही पशुपक्षी असतील तर त्यांना परेशान किंवा जखमी देखील तुम्ही या काळामध्ये करू नका.
तसेच कुत्रा, कावळी, गाय यांना तुम्हाला चपाती खाऊ घालायची आहे. त्यांचा आदर तुम्हाला करायचा आहे, त्यांचा अपमान तुम्हाला करायचा नाही, त्यांना मारायचं नाही आहे किंवा हकलून लावायचं नाही. तसेच पितृपक्षामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन देखील करायचं आहे. तसेच या पितृपक्षामध्ये शिळं अन्न आपल्याला खायचं नाही आहे किंवा शिळं अन्न कुणाला दान देखील करायचं नाही. तसेच या पितृपक्षामध्ये मुळा, मसूर डाळ, जिरे, त्याचबरोबर चणे, काकडी, त्याचबरोबर दुधी भोपळा ह्या पदार्थ जे आहेत तर ते आवर्जून खाणे टाळायचे आहे. सातू देखील या काळामध्ये तुम्हाला खायचा नाही. आपण जर या पदार्थांचं सेवन या पितृपक्षामध्ये केलं तर आपल्याला अनेक अडीअडचणींचा सामना करावा लागेल आणि यामुळे पितृ जे आहेत ते आपल्यावरती नाराज होतात आणि आपल्याला कृपा आशीर्वाद देखील ते देत नाही. आपल्या घराला पितृदोष हा लागला जातो. म्हणून ह्या गोष्टी देखील आपल्याला पाळायच्या आहेत. त्याचबरोबर केस कापणे हे देखील आपल्याला टाळायचे आहे. तसेच आपल्या या पितृपक्षामध्ये नवीन वस्त्र जे आहे तर ते तुम्हाला चुकूनही घालायचं नाही आहे. तसेच नवीन वस्तू, नवीन गोष्टी ज्या आहेत किंवा वस्त्र आहेत तर ते खरेदी देखील केले जात नाही. तुम्हाला जर एखादी गोष्ट घ्यायची असेल, गाडी घ्यायची असेल, बंगला खरेदी करायचा असेल तर तुम्ही या पितृपक्षामध्ये चुकूनही करू नका. आता हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्ही ज्यावेळेस पितरांसाठी करणार आहात त्यावेळेस त्यामध्ये तुम्हाला आवर्जून काळे तीळ हे वापरायचे आहेत. आणि ज्यावेळेस आपण हे काळे तीळ आपण नैवेद्यामध्ये वापरतो त्यावेळेस आपले पित्र प्रसन्न होतात, कारण काळे तीळ हे पितरांना समर्पित आहेत. आणि चुकूनही तुम्हाला या काळामध्ये पांढरे तीळ वापरायचे नाही, काळे तीळ वापरायचे आहेत. तसेच तुम्हाला एका देवी देवतांना जायचं आहे किंवा दूरचा प्रवास करायचा आहे तर तुम्ही या पितृपक्षामध्ये करणं टाळायचं आहे. चुकूनही तुम्ही या पितृपक्षामध्ये दूरचा प्रवास करू नका. जर खूपच आवश्यक असेल, खूपच जाणं गरजेचं असेल तरच तुम्ही हा प्रवास करावा, अन्यथा तुम्ही इतर कुठे जाण्याचा प्रवास हा टाळायचा आहे. आपले पूर्वज जे आहेत तर ते या पितृपक्षामध्ये पृथ्वीतलावरती येत असतात आणि आपले जे कुटुंबातील लोकं आहेत तर त्यांच्याकडे येऊन आपला जो नैवेद्य आहे तर तो ग्रहण करत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या पितरांचे जे पितृची जी तिथी आहे त्यानुसार त्यांना श्राद्ध जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. जर तुम्हाला तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला तुम्ही श्राद्ध हे घालू शकता. बऱ्याच वेळा 3 पिढ्यांचा पितृदोष हा लागला जातो. त्यामुळे आपल्या घरामध्ये बऱ्याच घरांमध्ये तुम्ही पाहिलं असेल की अडीअडचणी, संकट, पैसा न टिकणं यासारख्या गोष्टी सतत घडत असतात. घरामध्ये कोणतीच गोष्ट मनासारखी होत नाही, परिवारामध्ये एकोपा राहत नाही, त्याचबरोबर कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही. अशा ज्या समस्या आहेत तर त्या पितृदोषामुळे निर्माण होतात. त्यामुळे आपल्याला आवर्जून पितरांची सेवा या काळामध्ये करायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने जे काही पदार्थ तुम्हाला सांगितले आहेत तर ते तुम्हाला चुकूनही खायचे नाहीत. त्याचबरोबर जे काही नियम सांगितले आहेत ते ते आवर्जून पाळायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.